Sachin Pilgaonkar.
Sachin तर फूडी आहे एक नंबरचा, त्यामुळे सचिन बरोबर काम करणं ही सगळ्यांसाठी एक मेजवानी असते.
हं.
मग त्याचं जे जेवण, त्यांनी पाया म्हणजे काय, पाया म्हणून मी कधी ऐकला नव्हता. पाया सूप कधी खाल्लास वर्षा?
हां.
चला ते मागवूया. आईस्क्रीम सोडा म्हणून त्या काळात यायचा. तुला मी आईस्क्रीम सोडा दे, तू चांगला शॉट दे बघू. मग तो माझी गंमत करायचा. त्यांनी चोरीचा मामला मामाही थांबला हे त्यांनी कोरिओग्राफ केलेला आहे. हो, तर तो मला नाचताना म्हणायचा, एखादी स्टेप जमली नाही ना, कर कर कर, 4, 5, 6 हजार वेळा रिहर्सल कर.
ओह!
मी म्हटलं 4, 5, 6 हजार वेळा का म्हणतोय हा? म्हणजे इतकी वाईट डान्सर आहे का मी, मला 1000 वेळा लागणार आहे का रिहर्सल? मग एकदा तो म्हणजे खूप गंमत करायचा. मग एकदा मी आले, त्याच्यात असं असतं की मी बिर्याणी मागवते बाहेरून आणि मी एकटीच खाते आणि त्यांना असं थोडं थोडं असं देते त्या दोघ चोरांना ह्या, म्हणजे ते मला पळवून आणतात आणि त्यांनाच मी असं घ्या असं देते.
हां, हां, हां. हं, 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 हं. हं. हां, हां. हं.
आणि ते म्हणे, सकाळी सकाळी मी आले, नाश्ता करून आले होते, ही सगळी बिर्याणी तुला संपवायची आहे. म्हटलं काय एकटीने? पण अहो पण तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं, तुम्ही नाश्ता करून आले नसते.
हं, हं, हं.
तू मला कुठे विचारलंस? आता मी हा सीन ठेवला, तुला संपवायला लागेल. पण मला नंतर कळलं की ती चिटिंग करायचं असतं, ते काय सगळं संपवायचं नसतं.
हं.
त्यामुळे तो अशी गंमत करायचा माझी. ये ग चल शूट हे कर, तो अँगल दे व्यवस्थित, काय उभी राहा व्यवस्थित, पोज दे व्यवस्थित, डान्स कर व्यवस्थित, असा तो थोडासा असं हे करायचा मला. त्यामुळे नंतर नंतर आणि नंतर हे गेटवे ऑफ इंडियावर आमचं गाणं झालं, मी आले निघाले, आणि त्यात त्यांनी इतकं ह्या पत्रकारांसाठी एक लॉन्च आणि माझ्यासाठी दुसरी, म्हणजे शूटिंग करताना म्हणजे सचिनने चांगलं ग्लॅमर आणलं.
हां, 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 हां. हां. हां, हां, हां.
तर सचिन बरोबर काम करायची मजा म्हणजे तो फूडी असल्यामुळे जेवणात वेगवेगळे नाना पदार्थ असायचे, त्यामुळे प्रोड्युसरला सेटवर म्हणजे नाश्ता म्हणा किंवा जेवण म्हणा, ते असं म्हणजे छान असं मांडलेलं असायचं आणि रोज काही ना काहीतरी वेगळे पदार्थ, त्यामुळे ते फार त्याचं असतं.
सेटवर. हो. हं, हं, हं.
तो फूडी असल्यामुळे त्याचं जेवणावर खूप प्रेम आहे. म्हणजे पंजाबी लोक कसे त्यांना जेवण आवडतं, तसा तो एक चांगला खवय्या आहे.
बरोबर.